नमस्कार सेविका ताईंनो, आपले आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस अंमलात आणलेली आहे, तर त्या योजनेत बरेच असे मोठे आणि महत्त्वपूर्ण असे बदल करण्यात आलेले आहे. तर ते महाराष्ट्र शासनाने कुठल्या प्रकारचे बदल केले ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहे आणि जे बदल झालेले आहे ते अत्यंत महत्त्वाचे असे बदल झालेले आहेत, तर त्याविषयी आपण इथं थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर पहिलं बघा, अर्ज करण्याची तारीख जी पंधरा जुलै होती तर ती वाढवून आता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत करण्यात आलेली आहे. त्यानंतर जी जमिनीची अट होती तर ती अट देखील इथं काढण्यात आलेली आहे. त्या समाजातील ज्या आपल्या पात्र महिला आहेत तर त्यांचे वय देखील आता वाढवण्यात आले आहे, कारण पूर्वी त्यांनी एकवीस ते साठ म्हटले होते, परंतु आता साठ ऐवजी त्यांनी पासष्ट वर्ष हे करण्यात आले. त्यानंतर बघा, जर आपले उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर त्यांना या योजनेचा लाभ होणार नाही असे म्हटले होते, तर ती ते देखील आता हटवण्यात आलेले आहे. तर पिवळे आणि केशरी जर रेशन कार्ड असेल त्यांना ही उत्पन्नाची सूट देण्यात आली. त्यानंतर कुटुंबातील अविवाहित महिलासुद्धा याचा लाभ घेऊ शकते. तर बऱ्याच कुटुंबामध्ये मुली हे लवकर लग्न, एकवीस वर्षानंतर ज्या मुलीचे लग्न झालेले नाही तर अशा एका कुटुंबात एका मुलीला देखील ह्याचा लाभ ह्याचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर परराष्ट्रीय बघा, इथं म्हटलं आहे परराज्यातील महिलेने महाराष्ट्रातील पतीसोबत लग्न केले असेल तर पतीचे कागदपत्र हे ग्राह्य धरले जाणार आहे. म्हणजे आता उदाहरणासाठी जर मुलीचे माहेर गुजरात, मध्य प्रदेश इथले जर असेल आणि तिने लग्न हे महाराष्ट्रात जर केले असेल तर आपल्या पतीच्या नावाचे जे कागदपत्र आहे ते इथं ग्राह्य धरले जाणार आहे. त्याच्यानंतर बघा, हे जर जरी अर्ज हा सप्टेंबर महिन्यापर्यंत भरला असेल तरी जे पंधराशे रुपये महा आहे ते एक जुलैपासूनच सर्वांना मिळणार आहे. त्याच्यानंतर सरकारी कर्मचारी अर्जासाठी कुठलीही फी घेतली जाणार नाही. तर हे शासनाने नवीन बदल केलेले आहे आणि अत्यंत महत्त्वाचा बदल आहे. तर समाजातील प्रत्येक स्त्री जे एकवीस ते पासष्ट वर्षाचे आहे तिच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर केला पाहिजे, कारण ही योजनेचा फायदा सर्वच महिलांनी घेतला पाहिजे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपण आपल्या नातेवाईकात, समाजात शेअर करायचा आहे. त्याच्यानंतर हे बघा, आपण ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर ऑफलाईन फॉर्म देखील तो भरायचा आहे आणि तो कुठे जमा करायचा आहे, तर आपण सर्वप्रथम ऑफलाईन फॉर्म कसा असेल ते बघणार आहोत. तर हे बघा, अशा प्रकारे आपला ऑफलाईन फॉर्म राहणार आहे. तर इथं म्हटलं बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा अर्ज हा आहे आपला ऑफलाईन. तर आपण ऑनलाईन अर्ज केल्यानंतर आपल्याला ऑफलाईन देखील इथं अर्ज करायचा आहे. तर सर्वप्रथम महिलेचे संपूर्ण नाव आपल्याला इथं नमूद करायचे आहे. त्यानंतर लग्नापूर्वीचे जे नाव आहे वडिलांसोबत ते पूर्ण इथं टाकायचे आहे. त्यानंतर लग्नानंतरचे नाव आपल्याला इथं टाकायचे. त्यानंतर दोन नंबरचं बघा, आपल्याला जे आधार कार्डवर आहे तीच जन्मतारीख आपल्याला इथं टाकायची आहे. त्यानंतर अर्जदाराचे संपूर्ण पत्ता, प संपूर्ण पत्ता टाकायचे, ग्रामपंचायत, नगरपंचायत आणि नगरपालिका. त्यानंतर आपल्याला पिनकोड टाकायचे आणि जन्माचे ठिकाण हे आपल्याला इथं नमूद करायचे आहे की जन्माचं गाव, शहर कुठलं आहे, तालुका, जिल्हा आणि आपला राज्य. त्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर इथं प्रविष्ट करायचा आहे. तर हा मोबाईल नंबर आपला बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपलं आधार कार्ड अपडेट असेल तर त्याच्यावर देखील हा मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर आपल्याला आधार क्रमांक इथं टाकायचे आहे. त्यानंतर महिला जन्म परराज्यात असेल तर पतीचे जन्म ठिकाण आपल्याला इथं नमूद करायचे आहे. तर पतीचे जन्म ठिकाण नमूद करत असताना इथं गाव, शहर, तालुका, जिल्हा, राज्य अशा प्रकारे सर्व नमूद करायचे आहे. त्यानंतर शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ जर तुम्ही घेत असाल तर इथं होय म्हणायचं आहे आणि दरमहा ती रक्कम किती मिळते ती देखील आपल्याला इथं नमूद करायची. जर घेत नसाल तर नाही म्हणायचे. त्यानंतर विवाह स्थिती, विवाहित आहे की अविवाहित, तर इथं विवाहित असेल तर विवाहित, घटस्फोटी, विधवा, परित्यक्त्या, निराधार, अविवाहित अशा प्रकारे इथं आपल्याला पर्याय दिलेले आहेत. तर ते आपल्याला पर्याय इथं निवड करून टिक करायची. त्यानंतर आपली बँकेची जी डिटेल आहे, जो लाभार्थी आहे तर बँकेचे पूर्ण इथं नाव, खातेधारकाचे नाव, बँकेचे पूर्ण नाव, खाते क्रमांक आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे I F C code इथं आपल्याला प्रविष्ट करायचे. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याशी जोडलेला असणे आवश्यक आहे. तर इथं आपल्याला ते होय किंवा नाही याच्यावर टिक करायची. त्यानंतर जो आपण फॉर्म भरत आहे तर, तर नारी शक्तीचा प्रकार आपल्याला इथं टाकायचा आहे. तर आपण सामान्य महिला, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र, ते कुठल्या ठिकाणाहून आपण हे अर्ज भरले आहे ते आपल्याला इथं नमूद करायचे. त्यानंतर बघा सर्वात महत्त्वाचं आता कागदपत्र, कारण ही कागदपत्र तुम्ही ऑ ऑनलाईन केले आहे तर ते ऑफलाईनसुद्धा आपल्याला या अर्जासोबत जोडायचे आहे. तर बघा इथं आधार कार्ड हे आपल्याला आवश्यकच आहे. त्याच्यानंतर आपलं जे डोमेसिल म्हटलं होतं तर अधिवासी प्रमाणपत्र ऑप्श ऑब्लिक म्हणजे ते किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळेचा सोडण्याचा दाखला. अधिवासी प्रमाणपत्र जर उपलब्ध नसेल तर महिला महिलाचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड असेल किंवा मतदान कार्ड असेल, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडण्याचा दाखला यापैकी कुठलंही इथं एक कागद हे ग्राह्य धरलं जाणार आहे. त्यानंतर जर आपल्याजवळ उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर आपल्याला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड हे इथं जोडायचे. त्यानंतर आपल्याला महत्त्वाचं म्हणजे अर्ज अर्जदाराचे आपल्याला इथं हमीपत्र हे टाक नमूद करायचे. तर ते हमीपत्र कसे लिहायचे ते देखील आपण पुढे चर्चा करणार आहोत. त्यानंतर बँक बँक पासबुक, अर्जदाराचे फोटो आणि महत्त्वाचं हे बघा, महिलेचा जन्म जर परराज्यात असेल तर पतीचे अधिवासी प्रमाणपत्र, पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडण्याचा दाखला हे आप आपला पतीचा जोडायचा आहे जर ती परराज्यातील जर महिला असेल. त्याच्यानंतर ही टिप्पणी बघा, ही अत्यंत महत्त्वाची आहे. तर अर्ज अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरल्या आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. म्हणजे हे जे ऑफलाईन आपण अर्ज बघितला तर तो अंगणवाडी सेवकाकडे आपल्याला जमा करायचे. त्यानंतर हे बघा आपल्याला हमीपत्र हे कशा प्रकारे नमूद करायचं आहे. तर आपण इथं जी आपले इथं म्हटले बघा, मी घोषित करते की जर मा माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे दोन लाखापेक्षा अधिक नाही तर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचे. माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्यास मला पिवळे केशरी रेशन कार्ड, आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र सूट देण्यात यावी. माझ्या कुटुंबातील सदर आयकरदाता नाही. मी स्वतः माझ्या कुटुंबाचे सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपमंडळी, भारत सरकार किंवा राज्य सरकार, स्थानिक संस्थेच्या कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्ती निवृत्तीवेतन घेत नाही. तर अशा प्रकारे हे सर्व आपल्याला इथं भरून घ्यायचे आहे. त्यानंतर सर्व माहिती भरून घेतल्यानंतर इथं आपलं स्वाक्षरी, अर्जदाराची स्वाक्षरी घ्यायची आहे की मी वरीलप्रमाणे घोषित करते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टल ॲपवर आधार क्रमांक, आधार प्र आधारित प्रमाणित आधार क्रमांक, बायोमेट्रिक किंवा type pin O T P माहिती प्रदान करण्यास संमती देण्यास माझी हरकत नाही. जर आपल्याला मोबाईलवरनं ओ टी पी जर घ्यायचं असेल तर ती संमती द्यावी लागणार आहे. त्यानंतर मी हे देखील संमती देते की मुख्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांक वापरू वापर करू शकतात. मी केवळ शासकीय सेवा व योजनेचा लाभ प्राप्त करण्याच्या उद्देशाने अन्य राज्य किंवा केंद्र विभागात माझा आधार ई के वाय सी वर्णन पुरवण्यास सहमती देत आहे. म्हणून इथं त्यांची स्वाक्षरी घ्यायची, स्थळ, दिनांक हे आपल्याला सर्व इथं नमूद करायचे. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचं की जे अंग अंगणवाडी सेविका असो, आशा असो, ग्रामसेवक, जर त्यांनी अर्ज सादर केला असेल तर त्या अर्जाची ही जी पावती आहे तर ती संबंधित लाभार्थ्याला आपल्याला द्यायची आहे आणि इथं स्वाक्षरी आपल्याला द्यायची आहे. तर ह्या अर्जाची पावती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज यशस्वीपणे दाखल करण्यात आलेला आहे. सदर अर्जाचा नोंदणी क्रमांक आपल्याला इथं टाकून त्याच्यानंतर अर्ज स्वीकार स्वीकारणाऱ्याची स्वाक्षरी इथं आपल्याला टाकायची. तर अशा प्रकारे हा ऑफलाईन फॉर्म देखील आपल्याला जमा करायचा आहे. तर त्यानंतर बऱ्याच अशा व्यक्तींनी कमेंट केली की जे ॲप आहे नारी शक्ती दूत, तर ते ॲप हे ओपन होत नाही. तर आता ते ओपन व्हायला सुरुवात झालेली आहे. तर सर्वप्रथम बघा, जे प्लेस्टोअरवर जायचे आहे तर नारी शक्ती दूत हे अशा प्रकारे आपलं ॲपचे चिन्ह आहे ते आपल्याला चिन्ह आहे ते आपल्याला ओपन करून घ्यायचे आहे. त्यानंतर हे आपल्याला अशा प्रकारे परमिशन मा मागेल तर ते अशा प्रकारे आपल्याला टिक करायची आहे आणि पुढं जायचं आहे. त्यानंतर जे आपलं ॲप ओपन होणार आहे. आप आपलं ॲप ओपन झाल्यानंतर हे अशा प्रकारे आपल्याला मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान अशा प्रकारे आपल्याला ते स्क्रीनवर दाखवणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं बघा आपलं जे व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीचा इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथं आपल्याला सूचना दिली आहे त्याला स्वीकृती द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला लॉग इन करायचे आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फॉर्म कसे अपलोड करायचे ते देखील शिकणार आहोत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करायचे, जेणेकरून ते देखील लवकरात लवकर आपली कागदपत्र ही ऑनलाईन आणि ऑफलाईन हे तयार करतील आणि जास्तीत जास्त लो महिला ह्या योजनेचा लाभ घेतील अशी आशा करते. धन्यवाद.